जेवणाचा विषय निघाला की आपण म्हणतो की जेवणामध्ये काय चांगले पदार्थ हवे, तर मग आपण म्हणतो चांगल्या क्वालिटीची चपाती किंवा चांगल्या क्वालिटीची भाकरी पाहिजे. त्यानंतर भात चांगल्या याचा तांदूळ हवा चांगल्या क्वालिटीचा आणि मग तो मसाले भात असो किंवा इतर काय साधा भात असो, ते चांगल्या पद्धतीने झाला की जेवण चांगलं होतं. मग काहीतरी दही वगैरे असं काय त्याच्यावर वगैरे. पण खरं जेवण चांगलं कधी लागतं माहिती आहे? की ज्यावेळी ज्या जेवणाच्या वेळी भाजी चांगली होती ना, त्यावेळी त्या जेवणाला खूप टेस्ट येते. म्हणून जेवणाची सगळ्यात जास्त लज्जत वाढवणारी गोष्ट कोणती असते, तर ती भाजी असते. आणि एक दोन तीन भाज्या मी सांगतो की ज्या खूप छान आणि चांगल्या चविष्ट होतात. त्यातली पहिली म्हणजे दूधसार. दूधसार ही एक रेसिपी आहे की तुम्ही यूट्यूबवर वगैरे बघू शकता की दूधसार बनवलं जातं आणि त्याची एवढी चांगली टेस्ट असते की ते चपातीबरोबर खाण्यात मस्त लागतं. त्यानंतर मूग जे असतात, मुगाचे उसळ, ते मुगाची उसळ जे असते ना, ते सुके म्हणजे असं हे करायचं नाही, अगदी गारवा वगैरे न्यायलासाठी घे करतात ना, त्या पद्धती सुकं उसळ असतं ना मुगाचं, खूप छान टेस्टी लागतं. आणि तिसरी भाजी म्हणजे ढबू मिरचीची भाजी. ढबू मिरची जी असते ना, त्याची भाजी इतकी अप्रतिम टेस्ट असते. बरेच लोक खात नाहीत, म्हणजे काय ढबू मिरची काय आपण कधी खात नाही अशी बरेच लोक असतात, पण ज्यावेळी एकदा खाल्ली ना की ते परत परत करायला लावणार. तर या दोन तीन भाज्या अतिशय छान असतात. Thank you.